नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या अमानुष हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता, संतापला होता. ज्या पद्धतीने हत्या झाली आणि ज्या कारणामुळे ही हत्या झाली त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण हे अस्वस्थ झालं होतं. अजूनही या घटनेचा खटला सुरू आहे. आरोपींना अजून शिक्षा झालेली नाही, त्यामुळे लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंब तर करतच आहे, पण संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामधून देखील अशीच भावना आहे. याच खटल्यामध्ये आज एक अत्यंत महत्त्वाची घडामोड झाली आहे आणि याच घडामोडीच्या अनुषंगाने आपण आज न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करणार आहोत की walmik karad आता पूर्णपणे या प्रकरणामध्ये अडकलाय का? याचं कारण असं की या प्रकरणामध्ये जेव्हा वाल्मिक कराडला अटक झाली त्यानंतर आता खटला सुरू होण्याआधीच वाल्मिक कराडने आपल्याला दोषमुक्त करण्यात यावं अशी मागणी करणारा अर्ज केला होता कोर्टापुढे. यावर गेले अनेक महिने सुनावणी सुरू होती आणि अखेर आज कोर्टाचा निर्णय आलेला आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे आज या सुनावणीसाठी उपस्थित होते आणि त्यांनी या ठिकाणी युक्तिवाद केला आणि त्यानंतर कोर्टाने वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळलेला आहे, त्याला दोषमुक्त केलं जाणार नाही असं म्हटलेलं आहे. पण यानंतर कोर्टामध्ये पुढच्या काही घडामोडी घडल्या आहेत. इतर आरोपींनी लगेच दोषमुक्तीचे अर्ज केलेले आहेत, त्यामुळे या खटल्यात पुढे होतंय काय अशी चर्चा सुरू होईल सुरू झालेली आहे. पण त्याआधी संपूर्ण महाराष्ट्राला अस्वस्थ करणारा हा खटला आता एका निर्णायक वळणावर येऊन ठेपलेला आहे. या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. या खटल्याचा फॉलोअप आपण पहिल्या दिवसापासून घेतोय. वाल्मिक कराडचा हा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळलं जाणं या खटल्यातलं निर्णायक वळण म्हणता येईल.
नक्कीच म्हणता येईल, कारण आत्ता खऱ्या अर्थानं हा जो खटला आहे, लक्षात घ्या, हा खून खटला आहे, हा खंडणीचा मेन खटला नाहीये. आवादा कंपनी आणि खंडणीच्या आड santosh deshmukh येत होते म्हणून त्यांचा खून झाला आणि त्यांचा खून हा walmik karad हाच खरा सूत्रधार असून तोच मास्टर माइंड आहे. त्यानं कट रचून हा खून विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या टोळीमार्फत केला. इतका सरळ साधा आरोप जो स्पष्टपणे चार्जशीटमध्ये सी I D आणि एस I T कडनं दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यावरच विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, त्याचबरोबर सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे हे दोघे करत आलेले आहेत. आत्ताही यामध्ये आज घडामोड काय घडली आहे की वाल्मिक कराडनी मकोका अंतर्गत जो गुन्हा त्याच्यावरती दाखल केला, मकोकाचा गुन्हा वाल्मिक कराडवरती खुनाच्या गुन्ह्यामध्ये आहे, हा लक्षात घ्या, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये नाही आहे. आणि वाल्मिक कराडचे वकील सांगतायत की तुम्ही त्याचा खंडणीशी संबंध जोडताय, त्यांना खून कसा काय करावा मग.
पोलीस म्हणताय, सरकारी बाजू सांगते आहे की walmik karad हा खुनातला प्रमुख आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे, आरोपी क्रमांक एक आहे. त्यानं खून खंडणीसाठी केलेला आहे. तेव्हा खंडणी हा भाग बाजूला आहे, मुख्य भाग हा खुनाचा आहे. खुनाचा गुन्हा वाल्मिक कराडवर आहे. त्या अनुषंगानं संघटित गुन्हेगारीतून खून केला वाल्मिक कराडनं कट रचून, म्हणून walmik karad आणि इतरांवरती मकोकाचे सुद्धा गुन्हे दाखल झाले. बीडचं जे विशेष मकोका न्यायालय आहे त्यासमोर आधीच दोन युक्तिवाद झाले होते दोन्ही बाजूकडचे. एक म्हणजे वाल्मिक कराडचा मकोका गुन्ह्यातून मला दोषमुक्त करावं हा अर्ज होता, आणि सरकारी बाजूकडनं वाल्मिक कराडची मकोका अंतर्गत जी काही चल अचल स्थावर जंगम जम मालमत्ता आहे ती आम्हाला आम्ही सील केलेली आहे, ती जप्त करू द्या, असे दोन अर्ज परस्पर आले होते. आणि त्या दोन्ही अर्जांवरती युक्तिवाद पूर्ण होऊन आज वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज हा बीड न्यायालयानं फेटाळलेला आहे. म्हणजे काय, वाल्मिक कराडला हे सांगितलंय की तू यामध्ये ऑलमोस्ट दोषी आहे, त्या दृष्टीनं आता आरोप निश्चित होतील. तू जे काही म्हटलंस की मला दोषमुक्त करावं तर तू दोषमुक्त होऊ शकत नाही, तुझ्या विरोधात भक्कम पुरावे हे सरकारी बाजूकडे आहे आणि तेव्हा जेव्हा मुख्य खटल्याचा युक्तिवाद सुरू होईल त्यासाठी तुला आता कोठडीत राहावं लागेल. मग आता धडपड सुरू झाली आहे वाल्मिक कराडच्या वकिलांची की हा खटला किंवा त्याची प्रक्रिया कशी लांबेल. म्हणजे खरं तर जेव्हा तुम्ही चार्जशीट दाखल करता, आरोपपत्र दाखल करता, दोन महिन्यांच्या आत म्हणजे जवळपास साठ दिवसांच्या आत तुम्हाला दोषमुक्तीचा अर्ज करता येतो. वाल्मिक कराडनं, विष्णू चाटेनं या दोघांनी तो केला. विष्णू चाटेचा आधीच फेटाळला गेला होता, वाल्मिक कराडचा आज फेटाळला गेला. पण आता काय झालं, पुन्हा वेळ काढू धोरणासाठी म्हणून जे बाकीचे सहा, त्यातला एक फरारच आहे कृष्णा आंधळे, मग जे बाकीचे पाच आहेत त्यामध्ये कोण कोण आहे, त्यामध्ये सुदर्शन घुले एक आहे, त्यानंतर सुधीर सांगळे आहे, प्रतीक घुले आहे, जयराम चाटे आहे, महेश केदार आहे. या लोकांनी दोषमुक्तीसाठी अर्ज केलेले आहेत. तिथे सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांनी असा युक्तिवाद केला की आरोप निश्चितीच्या म्हणजेच चार्जशीट दाखल केल्यावरती दोन महिन्याच्या आत तुम्हाला दोषमुक्तीचा अर्ज हा दाखल करावा लागतो. वाल्मिक कराडनं तसा केला होता, ज्यावरती तुम्ही आज तो फेटाळलाय. हे जे बाकीचे पाच आता करतायत यांच्यासाठी ती मुदत टळून गेलेली आहे, दोन महिने होऊन गेलेले आहेत, त्यांना तो अधिकार नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी दाखल केलाय, वेळ काढू धोरण म्हणून दाखल केलेला आहे. थोडक्यात जसं सचिन आता म्हणाला की आता हा खटला निर्णायक वळणावरती आलाय. walmik karad याचा मकोका दोषमुक्तीचा अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. त्याला सांगितलंय की खुनाच्या गुन्ह्यामध्ये तू प्रमुख आरोपी आहे, तू खून घडवून आणलेला आहे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या टोळीकडनं, तेव्हा तुझी सुटका नाही, तू दोषमुक्त होऊ शकत नाही. आता राहिला दुसरा भाग, ज्याची सुनावणी पूर्ण झालेली आहे, म्हणजे ज्याचा युक्तिवाद झालेला आहे पूर्ण, तो कोणता आहे की वाल्मिक कराडची संपत्ती आम्हाला जप्त करू द्या. तर त्यावरती आता चार ऑगस्टला पुढची सुनावणी आहे, तेव्हा बीड न्यायालय काय रुलिंग देतं, काय निर्णय देतं ते बघायचं आहे. पण अनेकांना असं वाटत होतं की दोषमुक्तीचा अर्ज वाल्मिक कराडनी का केला होता, की माझा सुदर्शन घुले टोळीशी काही संबंध नाही, प्रत्यक्ष खून कोणी केलाय, तो प्रत्यक्ष खून केलेला आहे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि जो फरार आहे सात महिन्यांपासून कृष्णा आंधळे, त्या का यांनी केला असं आपण म्हणतो, कारण यांनीच स्वतःचे पुरावे तयार केले. प्रत्येकानं स्वतःच्या विरोधातले पुरावे स्वतःच तयार केले. कसे केले? मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवरनं मारहाण व्हिडिओ कॉलद्वारे प्रसारित करण्याचा प्रयत्न केला. भरपूर कॉल्स लागले, चित्रण केलेलं आहे, व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे मोबाईलमधून, फोटोग्राफ्स झालेले आहेत. प्रत्येक आरोपीनं santosh deshmukh याला मारहाण करताना व्हिडिओ काढ, फोटोज काढ, त्याची विटंबना कर, तो मृतावस्थेत असताना सुद्धा किंवा तो मरणासन्न झालेला असताना सुद्धा आपण कशी मर्दुमकी गाजवली आहे, कसा मेसेज हा walmik karad आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं इतरांना द्यायचा होता की अशी मारहाण करायची की यापुढं आपल्या आड येण्याचा प्रयत्न कोणी करणार नाही, त्यासाठी त्यांनी ते केलं. आता हे पुरावे काय त्यांनीच तयार केलेले आहेत आणि ते सगळे पुरावे हे रिट्राईव्ह झालेले आहेत. फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडनं रिट्राईव्ह झालेले आहेत, इतर बाबींकडनं ते रिट्राईव्ह झालेले आहेत, तसे अहवाल हे देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या काळ्या स्कॉर्पिओमधून walmik karad यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला अपहरण करून मारहाण केली गेली, त्याच काळ्या स्कॉर्पिओमध्ये जी सुधीर सांगळेची आणि सुदर्शन घुलेची होती, तर ते दोघेही तेव्हा त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये होते walmik karad बरोबर. आणि तेव्हाच दुपारी तीन वीस ते दुपारी तीन तीस दहा मिनिटं walmik karad, Sudarshan Ghule आणि विष्णू चाटे यांच्यामध्ये फोन संभाषण झालं. पोलिसांचं असं म्हणणं आहे, जेव्हा हे फोन संभाषण झालं तेव्हा काळ्या स्कॉर्पिओमध्ये सुदर्शन घुले होता, सुधीर सांगळेही होता आणि सोबत जिवंत असलेले मारहाणीच्या आधीचे santosh deshmukh सुद्धा होते. म्हणजे सुदर्शन घुले, walmik karad, Vishnu Chate यांचं जे दहा मिनिटं संभाषण नऊ डिसेंबरला तीन वीस ते तीन तीस झालेलं आहे, तिथे ते संभाषण हे santosh deshmukh ऐकत होते किंवा ऐकवलं जात होतं त्यांना, आणि त्यानंतर त्यांनी ऐकलं नाही, वाल्मिक कराडचं ऐकलं नाही, विष्णू चाटेचं ऐकलं नाही, सुदर्शन घुलेचं ऐकलं नाही, किंवा तिघेही एकत्रित कॉन्फरन्स कॉलला असतील तरी माहिती नाही. आणि मग अशा वेळेस त्यानंतर साडेतीन नंतर मारहाण करण्याचा निर्णय घेण्या घेतला गेला, गाडी बाजूला घेतली गेली, कुठेतरी नेली आणि पावणे चार पासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जवळपास दोन तास निर्घृणपणे, अमानुषपणे santosh deshmukh यांना या सहा लोकांनी मारहाण केली. ते सहा कोण? सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि फरार असलेला कृष्णा आंधळे. आणि तेव्हाच त्यांनी त्यांचे पुरावे हे तयार केलेत. म्हणजे ते दोषी आहेतच. जाणकारांचं असं म्हणणं आहे, ज्यांनी अशा केसेस हाताळलेल्या आहेत, ज्यामध्ये निकाल आलेले आहेत, की हे जे सहा आहेत, सहावा जो फरार आहे कृष्णा आंधळेही सापडल्यावरती, यांना फाशीच आहे, दुसरं काहीच नाही. कोणत्याही कोर्टात जाऊ दे, या कोर्टात असू दे किंवा याच्या वरच्या कोर्टात असू दे किंवा अगदी हायकोर्ट आणि वर पुढे सुप्रीम कोर्टातही जाऊ दे, कारण त्यांच्याकडचे जे पुरावे आहेत ते फोरेन्सिक अहवालानुसार मॅच झालेले आहेत. जवळपास एकोणीस पुरावे आहेत ते, त्यांचे बोटांचे ठसे मॅच झालेले आहेत, फिंगरप्रिंट्स. त्यानंतर त्यांचे इतर ठिकाणचे जे काचेवरती इकडं तिकडं, त्यानंतर जे साहित्य मारहाणीसाठी वगैरे ते सगळं जप्त झालेलं आहे, फोरेन्सिक रिपोर्ट आलेला आहे. त्यामुळं त्यांची सुटका नाही. प्लस महत्वाचं म्हणजे पंधरा व्हिडिओज क्लिप ह्या सापडलेल्या आहेत, त्याचं सुद्धा ट्रान्स्क्रिप्शन आणि फोरेन्सिक लॅबोरेटरी अहवाल हा चार्जशीटमध्ये पोलिसांनी म्हणजे सीआयडीनं दिलेला आहे. तेव्हा या सहा जणांची सुटका नाही फाशीपासून. राहिला प्रश्न विष्णू चाटे आणि walmik karad, तर चार्जशीटमध्येच असा दावा आहे पोलिसांचा, सीआयडीचा, तो हा आहे की वाल्मिक कराडनंच सुनियोजित कट आखून santosh deshmukh यांची हत्या विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या टोळीकडनं घडवून आणलेली आहे. तेव्हा तोच म्होरक्या आहे, तोच सूत्रधार आहे, तोच मास्टर माइंड आहे, त्यालाही फाशी व्हावी. आणि यामध्ये पहिल्या दिवसापासून खंडणी मागण्यापासून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडच्या परळीच्या ऑफिसमध्ये नेण्यापासून ते स्थानिक पातळीवरती फोनवरनं धमक्या किंवा सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीला सगळं साहित्य पुरवण्यापासून नेपथ्य रचना करण्यापर्यंत हा विष्णू चाटे आहे, तो सुदर्शन घुले आणि walmik karad यांच्यातला दुवा आहे, तेव्हा त्यालाही फाशी झाली पाहिजे, कारण हे खुनाच्या कटात सगळे सामील आहेत. आणि म्हणूनच आधीच्या C R P C I P C तीनशे दोन नुसार ही भारत भारतीय न्यायदंड संहितेची कलम जी खुनाची कलम आहे ती लागलेली आहे आणि हे संघटित गुन्हेगारीचं प्रकरण आहे म्हणून मकोका लागलेला होता. तर यामध्ये जी चार्जशीट आहे त्यानुसार आता युक्तिवाद पुढे सरकू शकतो. म्हणजे मला असं वाटतं की पुढची जी चार ऑगस्टची सुनावणी आहे त्यामध्ये वाल्मिक कराडच्या संपत्तीच्या जप्तीचा जो निर्णय आहे तो येईल आणि तोही जप्तीचाच निर्णय येईल असं मानलं जातंय की let go पोलिसांना सांगितलं जाईल की तुम्ही वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा. हा खूप मोठा हादरा walmik karad असतील किंवा walmik karad जर का मकोकामध्ये अडकतोय तर मग तो dhananjay mundeंना सुद्धा असू शकतो. याचं कारण असं आहे, मकोका कायदा हा इतका स्पष्ट आहे जो एकोणीसशे नव्याण्णवचा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना त्यांनी अंमलात आणला आणि तो त्यांचा त्यांचाच एक घरातला घरगडी म्हणून त्यांनी लावलेला walmik karad याच्या विरोधात लागला. आता बघा, मकोका कायदा जो आहे तो आहे Maharashtra control of organised crime act एकोणीसशे नव्याण्णव. यामध्ये संघटित गुन्हेगारी नियंत्रण नियंत्रणात आणण्यासाठीचा हा सर्वात प्रभावी कायदा सध्या राज्यातला आहे. आधी याचं नाव टाडा होतं, नंतर मकोका केलं गेलं. खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी, हत्या यासारखे गंभीर गुन्हे संघटितपणे केल्यास आरोपींवर मकोका लागतो. टोळीतील आरोपींवरती दहा वर्षांमध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे असणं आवश्यक आहे. वाल्मिक कराडवर तेवीस गुन्हे आहेत एकट्या परळीत. या गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल असावे. यस, आरोपपत्र दाखल असावे. मकोका कायद्याअंतर्गत पोलिसांना कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यास पुरेसा वेळ व अवधी मिळतो. सहा महिन्याचा वेळ मिळतो. शक्यता जामीन मिळू शकत नाही आणि म्हणूनच इथे वाल्मिक कराडच्याही जामीन मिळण्याची शक्यता फार कमी आहे. मकोका अंतर्गत शिक्षेची तरतूद काय आहे? आरोपींना जामीन मिळत नाही. एक, पाच वर्षांच्या शिक्षेची किमान तरतूद आहे. पाच वर्ष ते जन्मठेपेची शिक्षा, शिवाय पाच लाख रुपयांपर्यंतची दंडाची तरतूद आहे. आरोपींची मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या आणि आता भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार तेवीस जी लागू केलेली आहे मोदी सरकारने, त्यानुसार सगळी कलमं लागतात. ज्या दिवशी शिक्षेची तरतूद असेल त्या दिवशी ती शिक्षा लागू होते. यामध्ये मकोकाची जी कलमं वाल्मिक कराडवरती सगळी लागलेली आहे त्याचा विचार करता walmik karad आणि विष्णू चाटे हे दोघे आरोपी क्रमांक एक दोन केले गेलेले आहेत.
त्यानंतर सुदर्शन घुले आहेत. यामध्ये जे सहा जण आहेत त्यातला फरार कृष्णा आंधळे पकडून यांना फाशीच होऊ शकते, त्यापेक्षा कमी शिक्षा नाही. विष्णू चाटे आणि walmik karad हे सुद्धा फाशीसाठी जर का युक्तिवाद नीट केला आणि त्यामध्ये त्यांच्या विरोधात पुरावे जर का सिद्ध झाले तर फाशी टळून फाशी होऊ शकते. जर का त्यामध्ये काही लुपहोल्स राहिले तर किमान जन्मठेप होऊ शकतं असं जाणकारांना वाटतंय. आता यामध्ये जी कलमं आहेत जी लागलेली ती फार महत्वाची आहे. संघटित गुन्ह्यामध्ये म्हणजे मकोकामध्ये मृत्यू झाला तर फाशी किंवा आजन्म कारावास, किमान एक लाखांचा दंड, मकोका कायद्याचं कलम तीन एक आय हे इथे लागलंय. त्यानंतर संघटित गुन्हा करणे, त्याचा प्रमाण कमी करणे, त्यात मदत करणे, त्यासाठी किमान पाच वर्ष आजन्म कारावास, पाच लाखांचा दंड, कलम तीन दोन लागलाय. त्याचबरोबर आरोपीनं सदर गुन्हा केलेला नाही आणि जामिनावर असताना तो गुन्हा करणार नाही यावर न्यायाधीशांना खात्री जर का असेल तर आणि तरच इतर कलम लागतात, पण इथं ती लागलेली नाही. पहिली दोनच लागलेली आहेत जी गंभीर आहेत, ज्यामध्ये खुना चा गुन्हा आणि फाशी, जन्मठेप अशा शिक्षेची तरतूद आहे ते आहे. तेव्हा वाल्मिक कराडवर आत्ता जे दिसतंय ते आधीचे तीनशे दोन, त्यानंतर तीनशे सात वगैरे अशीही कलमं आहेत काही प्रकरणांमध्ये आधीच्या, आणि इथं सुद्धा तीच लागलेली आहे. आता पोलिसांच्या वतीनं जे एस आय टीचे तपास अधिकारी आहेत अनिल गुजर यांनी चार्जशीट दाखल केली होती. यांनी जी चार्जशीट आणि जो रिपोर्ट दाखल केला ते आहे D Y S P C I D बीडचे. त्याच्या आधी जी एस आय टी स्थापन झाली ती पुन्हा दुसऱ्यांदा गठीत झाली होती. म्हणजे पहिल्यांदा काही त्यातले जे कर्मचारी होते त्यांच्यावरती ते लोकल आहेत म्हणून आक्षेप घेतले होते आणि चार्जशीट करता वेळेस जी एस आय टी होती सात जणांची ती अशी होती, पोलीस महानिरीक्षक जे I P S दर्जाचे अधिकारी आहेत डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वातल्या पथकानं हा तपास केलेला म्हणून चार्जशीटवर राज्य सरकार म्हणतंय आम्हाला पूर्ण विश्वास आहे, कारण आम्ही अधिकारीच I P S दर्जाचा त्या एस आय टीचा हेड दिला होता. ते होते डॉक्टर बसवराज तेली. त्यांच्यासोबत ज्यांनी चार्जशीट आपल्या सहीनिशी आणि त्याच्या आधी रिमांड कॉपी दाखल केली ते किरण पाटील, अपर पोलीस अधीक्षक सी I D Chhatrapati Sambhajinagar, त्यानंतर अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक सी I D Beed, त्यानंतर सुभाष मुठे पोलीस निरीक्षक सी I D Beed, त्यानंतर अक्षय कुमार ठिकणे पोलीस निरीक्षक C I D Pune, Sharmila Salunkhe police हवालदार C I D Pune, Deepali Pawar हवालदार सी I D Pune, असं सात जणांची ती एस आय टी होती. आणि त्यांनी त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे घातलेले आहेत की ज्यामध्ये walmik karad आणि इतरांचा कसा या सगळ्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे आणि त्या चार्जशीटमधले जे मेन मुद्दे आहेत ते हे आहेत की ज्यावरती पुढे युक्तिवाद होणार आहे.
हत्येच्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला वाल्मिक कराडची santosh deshmukh यांना धमकी आली होती हत्येच्या दिवशी सकाळी. हा एक महत्वाचा मुद्दा चार्जशीटमध्ये, आरोपपत्रामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुपारी तीन ते सव्वा तीनच्या सुमारास सुदर्शन घुले आणि त्याच्या इतर पाच सहकाऱ्यांनी santosh deshmukh यांचं अपहरण केलं. दुपारी तीन वीस ते दुपारी तीन तीस दहा मिनिटं फोन कॉल झाले. त्यात सुदर्शन घुले, विष्णू चाटे, walmik karad यांच्यात दहा मिनिटं संभाषण झालं आणि त्यानंतरच अपहरण केलेलं असताना santosh deshmukhांना मारहाणीचा निर्णय घेण्यात आला. तेव्हा हे जे संभाषण आहे त्याचं पूर्ण ट्रान्स्क्रिप्शन फॉरेन्सिक अहवालासह चार्जशीटमध्ये देण्यात आलेलं आहे. पुढे अपहरण, मारहाण, खून कट रचून तो केला गेला, ते सगळे डिटेल्स दिले आणि खुनाचा सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे हे चार्जशीटमध्ये आरोपपत्रात सांगण्यात आलेलं आहे. अपहरण आणि मारहाण याची वेळ आणि संभाषणाची वेळ ही सगळी मिळती जुळती आहे असाही दावा करण्यात आला आहे. गुन्ह्यातले सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत, इन्क्लुडिंग walmik karad, Vishnu Chate सुद्धा आणि सुदर्शन घुले त्याच्यासह त्याचे जे सहा साथीदार त्याच्यासह ते तर सराईतच होते. आधीच्या वाल्मिक कराडच्या पंधरा गुन्ह्याची माहिती चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आली आहे की वाल्मिक कराडवरती जे पंधरा गुन्हे आहेत, जे माझ्याकडे ही यादी आहे, ते चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये काय काय आहे की परळी शहरामध्ये एक आहे, दुसराही परळी शहरामध्ये आहे, तिसराही परळी शहरामध्ये आहे, चौथाही परळी शहरामध्ये आहे, पाचवाही परळी शहरामध्ये आहे. त्यामध्ये तीनशे सातचं कलम लागलेला आहे, हत्येचा प्रयत्न. परळी शहरामध्ये सहावा आहे, सातवाही परळी शहरामध्ये आहे, आठवाही परळी शहरामध्ये आहे, नववाही परळी शहरामध्ये आहे, दहावा सुद्धा परळी शहरामध्ये आहे, त्यामध्ये सुद्धा तीनशे सात लागलाय. त्यानंतर आंबेजोगाई शहरामध्ये तीनशे सातचा एक पुन्हा गुन्हा आहे, अकरावा. त्यानंतर आंबेजोगाई शहरातच पुन्हा एक बारावा गुन्हा तीनशे सातचाच आहे. बर्दापूर इथं एक गुन्हा आहे, चौदावा हा केज शहरातला आहे आणि पंधरावा हा वाल्मिक कराडचा हा जो गुन्हा आहे तो santosh deshmukh खून प्रकरणाचा. असे पंधरा गुन्ह्यांची माहिती ही सादर करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडच्या संपत्तीचा तपास आम्हाला करायचा होता. आम्हाला आणखी त्याची कोणती चल अचल जंगम स्थावर मालमत्ता देशात विदेशात आहे ते करायचं आहे म्हणून त्याची कोठडी आम्हाला पाहिजे, त्याची न्यायालयीन कोठडी आम्हाला पाहिजे असा युक्तिवाद वेळोवेळी झाला. आणि आता म्हणतायत की जी काही आम्ही सील केलेली आहे सापडलेली ती आम्हाला जप्त करू द्या, तिचा लिलाव करून आम्ही सरकार दरबारी ती देऊ, असा तो अर्ज आहे. त्याच्यावरती कदाचित चार ऑगस्टला बीड न्यायालयाचा निर्णय येईल. पुढे वाल्मिक बरोबर खंडणी प्रकरणात अजून कोण कोण होतं याचा तपास करायचा. आता ही जी बाब आहे वाल्मिकचं खंडणी प्रकरण, की यामध्ये चौदा जूनला dhananjay munde यांच्या परळीच्या बंगल्यावरती walmik karad, त्याचबरोबर आवादा कंपनी आणि इतर कंपन्यांचे अधिकारी यांच्यात बैठक झाली, खंडणीची मागणी केली. त्यानंतर पाच दिवसांनी एकोणीस जूनला dhananjay munde यांना तत्कालीन कृषी मंत्री म्हणून जो सातपुडा बंगला मुंबईतल्या मलबार हिल इथं मिळाला होता, त्या बंगल्यावरती walmik karad, dhananjay munde आणि आवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांच्यात सेटलमेंट झाली आणि खंडणीची रक्कम तीन कोटीवरनं दोन कोटी आली, असा जाहीर आरोप हा छत्रपती संभाजीनगरच्या मेळाव्यामध्ये किंवा सभेमध्ये हा भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी केला होता. मी स्वतः तीन वेळा वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये त्यांच्याकडनं हा आरोप वदवून घेतला. आजही ते त्यांच्या आरोपावरती ठाम आहेत की खंडणीच्या गुन्ह्यात dhananjay munde सुद्धा walmik karad बरोबर आहेत. आणि पोलिसांनी जो मुख्य युक्तिवाद केलेला आहे आरोपपत्रामध्ये, तो काय केलाय की खंडणी आणि आवादा कंपनी यांच्या आड santosh deshmukh आले म्हणून त्यांचा खून करण्याचा निर्णय walmik karad आणि त्याच्या टोळीनं घेतला. मग आता खंडणीचा तपास जर का अधिक करायचा असेल तर तो dhananjay mundeंच्या परळीच्या बंगल्यापर्यंत पण जाऊ शकतो आणि इथे सातपुडा बंगल्यापर्यंत सुद्धा एकोणीस जूनचा जो आरोप आहे त्यानुसार जाऊ शकतो. मग हा तपास झाला की नाही? खंडणीचा विषय पुढे का सरकत नाहीये? हत्येपर्यंतच ते मर्यादित का राहत आहे? याविषयी उलटसुलट तर्क वितर्क लढवले जात आहेत. राजकीय हस्तक्षेपाची दाट शक्यता दिसते, तसे आरोप होत आहेत. पण पोलिसांनी काय म्हटलं आणखीन पुढे, खंडणी, ॲट्रॉसिटी, खून प्रकरण असे तीन गुन्हे आहेत walmik karad आणि सुदर्शन घुले या सर्वांना. ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा सोन ब्रदरचे सिक्युरिटी गार्ड्स होते आवादा कंपनीचे, जे मस्साजोगचेच रहिवासी आहेत, त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला त्या दिवशी सहा डिसेंबरला केज ना पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, तिथे ते बसून राहिले. तत्कालीन ठाणे अंमलदार महाजन यांनी आणि इतर त्यांच्या उपनिरीक्षक सहकाऱ्यांनी किंवा पोलिसांनी तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा घेतला नाही. तो जर का त्या दिवशी दाखल झाला असता तर सुदर्शन घुले, walmik karad, विष्णू चाटे या मंडळींना एक चपराक बसली असती, कारण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, हिंमत झाली नसती पुढे नऊ डिसेंबरला तीन दिवसांनी santosh deshmukh यांची हत्या करण्याची किंवा तसं प्लॅनिंग करण्याची. पण पोलीस तिथं चुकले, त्याचा मोठा भुर्दंड हा देशमुख कुटुंबियांना बसला. त्यांना नाहक त्यांचा घरातला करता पुरुष गमवावा लागला. त्याला सर्वस्वी हे जे केज पोलीस स्टेशनचे पोलीस आहेत हे जबाबदार आहेत. त्यातल्या त्यात ज्यांची बदली झालेली आहे ते प्रशांत महाजन, पोलीस अंमलदार तेव्हाचे काही ठाण्याचे, त्यानंतर तो राजेश पाटील जो निलंबित पी एस आय तो, आणि तिथे काही हेड कॉन्स्टेबल आणि काही पोलीस होते, ज्यांनी या प्रकरणामध्ये वाल्मिकचे दलाल म्हणून काम केलेलं आहे, हस्तक म्हणून काम केलेलं आहे. अगदी तत्कालीन बीडचे एस पी अविनाश बारगळ ज्यांची नंतर तडकाफडकी बदली झाली आणि नवे एस पी आणले नवनीत कावत, त्या अविनाश बारगळचे सुद्धा ही चूक आहे. त्यांनी जर काय अॅट्रॉसिटीचा गुन्हा सहा डिसेंबरचा सोनवणे ब्रदर्स जेव्हा आले होते, अशोक सोनवणे, दाखल करून घेतला असता तर पुढे santosh deshmukh यांचा खून झाला नसता. पण हे सगळे फितूर झाले वाल्मिक कराडला, किंवा त्यांच्यावरती अन्य कोणाचा दबाव होता का, मंत्रालयातनं होता का, कोणा नेत्याचा होता का, कोणा मंत्र्याचा होता का, हा तपासाचा भाग आहे, पण तो तपास होत नाही. अजूनही सह आरोपी करा या सगळ्यांना ही मागणी आहे देशमुख कुटुंबियांची, ती पूर्ण होत नाहीये. सांगितलं एवढं जातंय, हा खुनाचा खटला आहे. वास्तविक पाहता यामध्ये राजकीय, सामाजिक आणि मंत्रीस्तर, अधिकारी स्तर सगळीकडनं हस्तक्षेप आहे. इथे तर इथं व्यापक चौकशी झाली पाहिजे, पण न्यायालयीन चौकशी जी ताहिलानींची लावलेली आहे तिचं काय झालंय त्याच्याविषयी कुठलीही माहिती मागचं पावसाळी अधिवेशन संपलं तिथेही ठेवली गेली नाही या पटलावरती. यावरनं सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताय का या प्रकरणाकडं, हे सुद्धा विषय आता ऐरणीवरती आलेले आहेत. सुरेश धस एक शब्द बोललेले नाहीयेत या पावसाळी अधिवेशनामध्ये, कोणीच काही बोललेलं नाहीये. आणि म्हणून मग अनेक वेळा असं वाटतं की देशमुख कुटुंबियांना वाऱ्यावर तर सोडलं नाही ना, आणि मग आता जे काही आहे ते कोर्टात होईल. त्यात उज्ज्वल निकम हे आता राज्यसभेत खासदार झालेले आहेत, ते किती वेळ देऊ शकतील विशेष सरकारी वकील म्हणून, ते उद्या जर का केस सोडून गेले तर काय होईल. आणि म्हणून मग आज गावकऱ्यांनी सुद्धा पुढे येऊन हे सांगितलं की आम्हाला उज्ज्वल निकमच हे विशेष सरकारी वकील पाहिजेत, आमची सर्वांची मागणी आहे. आणि मग उज्ज्वल निकम सुद्धा आज प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की मी जेवढा कॉम्पिटंट आहे तेवढाच दुसरे सरकारी वकील जे आहेत बाळासाहेब कोले हे कॉम्पिटंट आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा की उद्या उज्ज्वल निकम बॅकट्रॅक होतील का या प्रकरणातनं? त्यांच्यावरती इतक्या सर्वांच्या आशा आहेत की ते अशा प्रकरणांमध्ये माहीर आहेत. मग कोपर्डी प्रकरण असेल, खर्डा प्रकरण असेल, अनेक प्रकरणं असेल की ज्यामध्ये त्यांनी यशस्वीपणे पीडितांना न्याय मिळवून दिलेला आहे. मग इथं उज्ज्वल निकम निघतील का? आणि त्यांच्या ठिकाणी उद्या दुसरं कोणी आलं तर पुन्हा नव्यानं पाडे पंचावन्न असं काही होईल का? पण मला असं वाटतं की वाल्मिक कराडच्या बाजूने ही पूर्ण तयारी आहे की हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायचं. पण आता सरकारने जसं सांगितलं होतं, मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री पहिले एकनाथ शिंदे असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या सर्वांनी म्हटलं, अगदी dhananjay mundeंनी म्हटलं की जे कोणी खुनी आहेत त्यांना फाशीच झाली पाहिजे. मग त्यांना फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात सगळं चाललं पाहिजे. मग दिरंगाई का होते आहे दुसऱ्या बाजूकडनं, त्यांना ती संधी का दिली जाते आहे, हे सुद्धा सवाल विचारले जात आहेत. एकूणच हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाही, पण फ्रॉम डे वन लोकमतचं, विशेष माझं या प्रकरणाकडे अगदी बारकाईनं लक्ष आहे आणि म्हणून प्रत्येक घडामोड हा देण्याचा प्रयत्न इथं आहे. ही जी घटना झालेली आहे, ज्या पद्धतीने खून झालेला निर्घृणपणे, अमानवी पद्धतीनं, अमानुष पद्धतीनं, इथे कोणालाही माफी असता कामा नये.
अगदी बरोबर आहे. या खटल्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे, santosh deshmukh यांना मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी पहिल्या दिवसापासून होते. इथून पुढच्या खटल्यामध्ये आता आरोपींचे सगळे डावपेच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम कसे उधळून लावतात आणि लवकरात लवकर या खटल्यात न्याय कसा मिळवून देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.